अक्कलपाडा धरणाची निर्मिती जेव्हा दाजीसाहेबांनी केली तेव्हा धुळे तालुक्यातल्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे हा मूळ उद्देश त्याच्यामध्ये होता. परंतु त्या अक्कलपाडा धरणामधून काही पाणी हे एम I D C करता आणि काही पाणी हे धुळे शहराच्या पिण्याच्या पाण्याकरता सुद्धा आरक्षित केलेलं आहे. आणि त्यामुळे कॅनलमध्ये आपण ते पाणी पहिले गेले अनेक वर्षांपासून आपण ते नकाने तलावामध्ये आणि हरणेमाळ डॅममध्ये आणतो जाऊ, परंतु ते पाणी आता पाईपलाईनने आणण्याचा जो एक उप उपक्रम त्या ठिकाणी केला गेला त्या विषयावरती शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे, त्या बाबतीमध्ये शंभर टक्के ती खरं आहे. परंतु शेतकऱ्यांना असं वाटतं की जर तुम्ही धुळे शहराला पाणी देत असाल परंतु तेवढंच पाणी जे आमच्या हक्काचं आहे तेवढं आमच्या हक्काचं पाणीसुद्धा तुम्ही आम्हाला सोडा. त्याकरता अनेक वेळा शेतकऱ्यांची निवेदनं ही जिल्हाधिकाऱ्यांना दिली गेली आहेत. उद्या पालकमंत्री महोदय इथे आहेत, त्यांचीसुद्धा आम्ही चर्चा करणार आहोत. आणि अक्कलपाड्याचे दोघंही डाव्या आणि उजव्या कालव्यामधून पाणी सोडून आज तर इतकी भीषण परिस्थिती आहे की दुष्काळामुळे पिण्याच्या पाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. आज आमच्या निमडाळ्यामध्ये पिण्याला पाणी नाही, आठ आठ दिवसानंतर पाणी येत आहे. अशीच परिस्थिती अनेक गावांमध्ये आहे आणि त्यामुळे गुरांना पाणी नाही आणि त्यामुळे मग ह्या दोघंही कॅनलला पाणी सोडून दोघंही कॅनल मार्गे आपण त्या पिण्याच्या पाण्याच्या योजना तात्काळ जिवंत कराव्या आणि काही प्रमाणामध्ये आवर्तनसुद्धा सोडावी ही मागणी आम्ही उद्या पालकमंत्री साहेबांसमोर करू. त्याच्यामध्ये मला चांगलं आठवतं की गिरीश महाजन साहेब तेव्हा जलसंपदा मंत्री होते आणि तेव्हा शरद पाटील सरांनी ती बैठक आयोजित केली आणि त्याच्या आधीपासूनच अक्कलपाडा धरण पूर्ण क्षमतेने भरलं गेलं पाहिजे याच्याकरता आपण मागणी लावून धरतो. पण त्या बैठकीमध्ये त्या मिनिट्स जर आपण काढून बघितल्या त्या मिनिट्समध्येच गिरीश महाजन सरांनी त्याच्यावरती क्लिअर कट केलेलं आहे की आपण जे तीनशे कोटी रुपये अक्कलपाडा धरण पूर्ण क्षमतेने भरण्याकरता लागणार आहेत ते शासन उपलब्ध करू शकणार नाही आणि त्यामुळे ती नस्ती त्यांनी त्या ठिकाणी बंद केली. धरण हे पूर्ण तयार झालेलं आहे, म्हणजे भांडं तयार आहे, परंतु आपण जर पूर्ण क्षमतेने भरायला गेलो तर मागच्या ज्या जमिनी त्याच्यामध्ये पाण्याखाली जाणार आहेत त्या जमिनी अधिग्रहण करण्याकरता तीनशे कोटी रुपयाची आवश्यकता आहे. ज mahavikas aaghadi चं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा आपण हा विषय हातामध्ये घेतला आणि त्यामध्ये आपण जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना त्यांच्या उपस्थितीमध्ये पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि दोघेही खात्यांचे सचिव बोलून आपण त्या ठिकाणी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये जलसंपदा खात्याने हा प्रकल्प पूर्ण करण्याकरता निधी देऊ शकणार नाही अशी त्या ठिकाणी जी पूर्वी दोन हजार एकोणावीसमध्ये सांगितलेलं आहे, तर त्याच्यावरती पर्याय म्हणून पाणी पुरवठ्याच्या अनेक योजना या अक्कलपाड्यावरतून जात आहेत. धुळे शहराला सुद्धा पाणी पुरवठ्याचं काम हे अक्कलपाड्यावरून झालेलं आहे. साक्री शहराला पाणी पुरवठा हे अक्कलपाड्यावरून होतोय, नेरला पाणी पुरवठा आपण अक्कलपाड्यावरून देतोय. त्यामुळे पाणी पुरवठा विभागाने हे पैसे द्यावे असं त्या मिनिट्समध्ये आपण त्या ठिकाणी त्यांनी लिहून घेतलं. गुलाबराव पाटील साहेबांनी सुद्धा त्याला मान्यता दिली की पाणी पुरवठा विभागाकडे केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक निधी आपल्याकडे येतो आणि त्यामुळे आपण तीनशे कोटी रुपये देऊन तो प्रकल्प पूर्ण करून घेऊ.
आणि त्यानंतर त्या विषयाला पुन्हा एकदा चालना मिळाली होती. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये आपण बघितलं की सरकार पडलं आणि सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर वारंवार आपण पत्र पाणीपुरवठा आणि जलसंपदा मंत्र्यांना दिलेले आहे की त्या विषयावरती आपण पुन्हा एकदा हातामध्ये हा विषय घ्यावा, परंतु अजूनसुद्धा त्याच्यावरती बैठक होऊ शकलेली नाही. परंतु आजही माझा प्रयत्न आहे की अक्कलपाडा धरण पूर्ण क्षमतेने भरण्याकरता निर्मितीची तरतूद झाली. आणि परवा काँग्रेस पक्षाचं एक दिवसीय शिबिर हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने धुळ्याला आयोजित केलं. त्याचं यजमानपद हे धुळ्या जिल्हा काँग्रेस कमिटीने दिलेलं आहे. मला काही कार्यकर्त्यांनी, काही पदाधिकाऱ्यांनी असं विचारलं की नेमकं धुळ्याला घेण्याचं कारण काय, तर कोर कमिटीच्या बैठकीमध्ये याच्यावरती एक सविस्तर चर्चा झाली होती आणि त्यामध्ये चेन्निथला साहेबांची म्हणणं असं होतं की ज्या ज्या विभागामध्ये आपण शिबिर घेतोय, आतापर्यंत नाशिक विभागामध्ये आपण घेतलं तर आपण नाशिकला गेलो होतो, औरंगाबाद विभागात आपण घेतलं म्हणजे औरंगाबादला घेतोय, नागपूर विभाग म्हणजे नागपूरला गेलो. मूळ जे सेंट्रल प्लेस असतं तर ते सोडून थोडं आतमध्ये आपण गेलं पाहिजे, जेणेकरून त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक वातावरण निर्मितीचं आपण काम होईल आणि पदाधिकाऱ्यांना सुद्धा पुन्हा एकदा सर्वांची ओळख त्या निमित्ताने होत असते. तर तो एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज सत्तावीस तारखेला या धुळ्याला आपल्याकडे शिबिर ठेवलं आहे. पाचही जिल्ह्यांचे पदाधिकारी, सर्व आजी माजी आमदार, सर्व बाजार समित्यांपासून तर दूध संघापासून तर सर्व कारखाने, सुतगिरण्या, सहकारी क्षेत्रामध्ये काम करणारे काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ब्लॉक कमिटीचे सर्व सदस्य, अशी जवळपास एक हजार लोक या मेळाव्याला या शिबिराला त्या दिवशी उपस्थित राहणार. शिबिराचा कार्यक्रम हा श्यामभाऊंनी सांगितल्याप्रमाणे दोन सत्रामध्ये असणार आहे. सकाळी दहा वाजता किंवा साडेदहा वाजता एक प्रेस कॉन्फरन्स सुरुवातीला चेन्निथला साहेब त्या ठिकाणी नानाभाऊंच्या आणि सर्व प्रमुख नेते मंडळांच्या उपस्थितीमध्ये घेतील आणि त्यानंतर शिबिराला सुरुवात होईल. आणि शिबिर हे सुरुवातीला पहिले दोन तास जे आहे ते त्याच्यामध्ये अडीचशे पदाधिकारी जी प्रमुख तालुका वाईज येणार आहेत त्यांचं एक शिबिर त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर लंच आणि लंच नंतर पुन्हा एकदा तीन तासाचं हजार लोकांचं त्या ठिकाणी शिबिर होणार आहे. मला असं वाटतं की आजची जी एकंदर देशातली आणि राज्यातली राजकीय परिस्थिती आपण बघतोय, या संपूर्ण परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्ष हा पुन्हा एकदा अत्यंत ताकदीने त्या ठिकाणी उभा राहतोय. काँग्रेस पक्षाने विरोधी पक्षाची भूमिका या राज्यामध्ये आणि या देशामध्ये अत्यंत कणखरपणे बजवायचं काम केलं आणि जे जे काही राज केंद्रामधले असतील किंवा राज्यामधले सरकार असतील, त्या सरकारांनी जे जे काही लोकांच्या विरोधामध्ये हुकुमशाही पद्धतीने कामकाज करण्याचा प्रयत्न केला आहे तो लोकांसमोर वारंवार आणण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होत आहे.
या ठिकाणी भारत न्याय यात्रेचा उल्लेख झाला. भारत जोडो यात्रेप्रमाणे आता भारत न्याय यात्रेला सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद प्रत्येक राज्यामध्ये मिळतोय. परवा आपण बघितलं असेल, आसाममध्ये सुद्धा लाखोच्या संख्येने गर्दी त्या ठिकाणी राहुलजींच्या पाठीमागे भारत न्याय यात्रेमध्ये जात आहे. त्याचाही त्याच्यावरही चर्चा या शिबिरामध्ये केली जाईल, कारण भारत न्याय यात्रा ही महाराष्ट्रातून पुन्हा एकदा जाणार आहे आणि त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या नशिबाने ती यात्रा ही धुळे आणि नाशिक जिल्ह्यामधून जाते आणि त्यामुळे त्या यात्रेच्या संदर्भामध्ये, नियोजनाच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा या शिबिरामध्ये केली जाईल. आणि याच्या एकंदर व्यासंग असलेला हा सगळा शिबिर आहे, त्यामध्ये धुळे आणि एकंदर महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या लोकसभा निवडणुकीची सुद्धा त्या ठिकाणी गांभीर्याने चर्चा त्या ठिकाणी केली जाणार आहे. त्यामुळे आपण या शिबिराविषयी सर्वसामान्य जनतेला आपण आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून माहिती द्यावी आणि काँग्रेस पक्षाने जो एक विरोधी पक्षाची भूमिका ठामपणे मांडण्याचं काम चालू आहे, या भूमिकेला आपण सुद्धा सर्वांनी पत्रकार म्हणून आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून काही लोकांनी मागणी केलेली आहे पक्षाच्या, त्यामध्ये तीन लोकांनी या ठिकाणी मागणी केली आहे. एक आपल्या जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्यामकांत सनेर, नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तुषार शेवाळे आणि एक माजी I P S अधिकारी जे आपल्याकडे एस पी होते ते अब्दुल रहमान साहेब, तिघांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी करता मागणी.
आपण इच्छुक आहात?
मी मागणी केलेली नाही. क्लेरिफिकेशन पण दिलं होतं की तो एक तपासणीचा भाग होता. काही कंपन्यांवरती, पुण्यामधल्या कंपन्यांवरती आयकरचे छापे झाले आणि त्याच्यामधून आम्ही त्यांच्याकडून काही गाठी खरेदी केलेली असल्यामुळे ते आमच्यापर्यंत तो विषय आला. त्याचं क्लेरिफिकेशन तेव्हा झालं. I T विभागाकडे आम्ही आमचे कागदपत्र हे शंभर टक्के पूर्णपणे सुपूर्द केले आणि त्या विषयी मला असं वाटतं तो बऱ्यापैकी त्या ठिकाणी संपला होता.
नाही, फॉर्मॅलिटी म्हणून करतात का काय, असं काय?
परंतु तुम्हाला तुमचा जो मनामध्ये शंका आहे की माझ्यावर दबाव टाकून ते मला तिथं ओढण्याकरता हा प्रयत्न झाला होता, मला असं सांगितलं.